नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. छोट्या पडद्यावरील मालिका प्रेक्षकांच्या अत्यंत आवडीच्या असतात. त्यातील पात्र, कथा सगळ्यांचं प्रेक्षकांच्या आवडीचं असतं. त्यातही सध्या स्टार प्रवाहावरील अनेक मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या आहेत. मात्र या मालिकांमध्ये काही चुकीचं दाखवलं तर प्रेक्षक त्यावर राग व्यक्त करतात. तसेच काही चांगलं प्लॉट ट्विस्ट दाखवला तर प्रेक्षक लेखकांचं कौतुक करतात. असंच कौतुक सध्या घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या लेखकांचं होतंय. कारण या मालिकेत आलेला नवा ट्विस्ट प्रेक्षकांना भलताच पसंत पडलाय. दरम्यान घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत ऐश्वर्या जानकीला घराबाहेर काढण्यासाठी वाटेल ते करताना दिसत आहे. त्यात तिच्या हातात ऋषिकेशच्या खऱ्या आई पार्वती यांची डायरी लागते. त्यात लिहिलेल्या सगळ्या गोष्टीचा फायदा घेऊन ती खोट्या पार्वतीला तिथे उभं करते. ऋषिकेश देखील त्या खोट्या पार्वतीबाईंना आपली आई मानू लागलाय. मात्र जानकी या गोष्टीला विरोध करतय. ऋषिकेश पार्वतीबाईसोबत डी एन ए टेस्ट करण्याचा निर्णय घेणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे हे खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा.